नमस्कार, स्वाद भोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ जाळीदार nachaniche ghavane आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. चला तर मग कृतीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी चार वाटी नाचणे घेतलेले आहेत आणि दोन वाटी ना तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कोणता घ्यायचा आहे तर आपण ना जुना तांदूळ घ्यायचा आहे, नवीन तांदूळ घ्यायचा नाही आहे. आता आपण नाचणे आणि तांदूळ ना एकत्र करून घेऊया. तीन ते चार पाण्याने ना स्वच्छ धुवून घेऊया. आता नाचणीने तांदूळ ना स्वच्छ धुवून झालेले आहे. आता आपण ना त्यात पाणी ओतूया. नाचणी आणि तांदूळ भिजेल ना याच्यापेक्षा वरती थोडंसं जास्त पाणी ठेवायचं आहे. आता आपण नाचणीने तांदूळ आहेत ना पाच ते सहा तासासाठी आहे ना असे भिजत ठेवूया आणि झाकून ठेवूया. आता नाचणी आणि तांदूळ ना भिजत ठेवून सहा ते सात तास झालेले आहेत. नाचणी आणि तांदूळ ना छान असे भिजलेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना नाचणी आणि तांदूळ ना काढून घेऊया आणि थोडं पाणी टाकून ना रवाळ असं वाटून घेऊया. एकदम बारीक पेस्ट पण करायची नाही आहे. नाचणी आणि तांदूळ ना आपले असे वाटून झालेले आहे. अशा पद्धतीने ना असं खरखरीत वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि या पद्धतीने ना आता उरलेले आपण तांदूळ आणि नाचणे या पद्धतीनेच आपण वाटून घेऊया. आता आपलं सर्व हे वाटून झालेलं आहे. आता आपण यात ना पाणी टाकून घेऊया. घावण्याचं पीठ ना थोडंसं पातळच असतं. अजून थोडं पाणी टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित असं ना मिक्स करून घेऊया. अजून थोडं आपल्याला पाणी लागणार आहे तर आपण पाणी टाकूया. हे बघा, इतपत असं एवढं पातळ लागतं. हे मिश्रण ना आपण आता गाळून घेऊया. आता इथे मी एक टोप असं खाली ठेवलेलं आहे, वरती आपण ना अशी चाळण ठेवायची आहे आणि हे पीठ असं टाकून ना आपण गाळून घेऊया. कारण नाचण्याची सालं जाड असतात ना, त्यामुळे आपण ना असं हे गाळून घ्यायचं आहे.
आता ही अशी सालं आलेली आहेत ना नाचणीची, ते आपण काढून घ्यायची आहे आणि ना आपण सर्व असं मिश्रण आहे ना गाळून घेऊया. आता हे मिश्रण गाळून झालेले आहे. गॅसवरती मी भिडं गरम करत ठेवलेलं होतं. भिडं छान असं गरम झालेलं आहे. भिडं ना चांगलं कडकडीत असं गरम व्हायला पाहिजे आणि आपण ना असं कांद्याने तेल लावायचं आहे. सर्व भिड्याला ना व्यवस्थित असं ना कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण आहे ना प्रत्येक घावना टाकताना ना असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण बिड्यावरती घावना टाकून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी ना झाकण लावून घेऊया. आता झाकण उघडून बघूया. हा बघा, असा कडेकडेने घावणे सुटायला लागला ना का आपण समजायचा की एका बाजूने घावना सेकलेला आहे. आता आपण ना पलटून घेऊया. ह्या पण बाजूने घावणे ना आपण सेकून घेऊया. आता आपला दोन्ही बाजूने घावना सेकून झालेला आहे. आता आपण ना काढून घेऊया. आता दुसरा घावना सुद्धा आपण करून घेऊया. प्रत्येक घावना करताना ना असं तेल कांद्याने लावून घ्यायचं आहे. झाकण ठेवून घेऊया. आता आपण उघडून बघूया. हा सुद्धा घावना ना आता आपण पलटून घेऊया. अशा पद्धतीने सर्व घावणे करून घेऊया. आता आपण घावना काढून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं, ओली मिरची, चवीपुरतं मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ना कोथिंबीर टाकून घेऊया, ओली मिरची आणि खोबरं. आता यात आपण ना चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि थोडं पाणी टाकून ना बारीक असं मिक्सरला वाटून घेऊया. चटणी वाटून झालेली आहे. अशा प्रकारे nachaniche ghavane तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.